नवीन पोलीस भरती प्रक्रियेविरोधात विद्यार्थी आक्रमक झाले. वणीमध्ये पोलीस भरतीच्या नवीन प्रक्रियेच्या विरोधात पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी क्रीडा प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर दिलीप मालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर महेंद्र लोढा यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला.
सध्या पोलीस भरतीसाठी उमेदवारांची आधी शारीरिक परीक्षा होते, त्यातून फिट असलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा घेतली जाते. लेखी परीक्षेसाठी एकाच जागेसाठी पंधरा उमेदवारांची निवड केली जाते. मात्र सध्या सरकार नवीन पोलीस भरती प्रक्रिया आणण्याची तयारी करत आहे. यात आधी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. लेखी परीक्षा उत्तीर्ण केलेल्या उमेदवारांचीच शारीरिक परीक्षा घेतली जाणार आहे. पोलीस भरतीसाठी शारीरिक तंदुरुस्ती गरजेची आहे. शारीरिक परीक्षेसाठी विद्यार्थी दोन तीन वर्ष मैदानावर सराव करतो. Bank, M P S C, U P S C, staff selection याची तयारी करणारे विद्यार्थी हे लेखी परीक्षेत अव्वल असतात. त्यामुळे नवीन भरती प्रक्रिया आल्यास मैदानावर गेल्या काही वर्षांपासून पोलीस भरतीसाठी घाम गाळणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ शकतो. या नवीन भरती प्रक्रियेचा अद्याप शासकीय आदेश आला नसला तरी देखील ही प्रक्रिया सुरू झाली आहे. या विरोधात विद्यार्थी आक्रमक झाले असून सरकार विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली आहे. मोर्चा शासकीय मैदान ते शिवाजी चौक येथून तहसील कार्यालयात येऊन उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते.
अरे जे शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राची शून्यातून निर्मिती केली त्या आज महाराष्ट्रामध्ये सगळे युवक बेरोजगार आहेत आणि ज्या शासनाने जो जीवा हे केलेला आहे, जो नियम केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि त्याच या जो नियम जो चुकीचा आहे त्या विरुद्धच आमचा आज बंड आहे आणि आज म्हणूनच आम्ही इथे युवक आज एकत्रित जमलेलो आहे. पहिले पहिले फिजिकल चाचणी होत होती आणि पण जो नियम आलेला आहे त्यामध्ये शासनाने असं ठरवलं की पहिले लेखी परीक्षा होईल आणि नंतर मग फिजिकल होईल. मग जे एमपीएससी, युपीएससी तलाठीची परीक्षा करतात किंवा कृषी सेवक जे काही एक्झाम असतात वरच्या लेवलच्या, ते त्या मुलांना जास्त चान्स असेल, त्यांचा काय असेल, हा एक प्रकारचा टाइमपास असेल. पण या युवकांचं काय होईल याचा विचार सरकारने केला का नाही? तर हा विचार प्रथम सरकारने केला पाहिजे आणि जे नियम आधीपासून चाललेले होते तेच सगळ्यांनी ठेवले पाहिजे, सरकारने ठेवले पाहिजे असं आज आम्ही आव्हान करतो. आणि शासन जे म्हणतोय की बेरोजगारी बेरोजगारी बहात्तर हजार आम्ही जागा काढतो, असं काढतो, तसं काढतो, हे फक्त सरकारच्या घोषणा आहे असं आम्हाला वाटतं. आज इथं एक आज आम्ही पाहतो की एवढे इथं
तोपर्यंत दुसऱ्याचे पाय चाटायचे आणि मग एकदा मिळायला लागलं का मग त्यांना सुटायचे. हीच पद्धत या शासनामध्ये आपल्याला दिसून येऊन राहिलेली आहे. हा जो निर्णय लावलेला आहे सरासर आपल्या मुलांवर एक अत्याचार, सर्वात मोठा अत्याचार आहे. आजपर्यंत यांनी सरकार जर जर निर्णय काढायचा होता आजपर्यंत त्यांनी काय झोपा काढल्या होत्या का? म्हणजे आजपर्यंत आजपर्यंत त्यांनी भरती घेतली, पहिला फिजिकल घ्यायचे, नंतर एक्झाम घ्यायची आणि आज त्यांच्या त्यांचं सरकार असल्यामुळे त्यांच्या मताची कामं करून राहिले आणि पहिलं एक्झाम घेऊन राहिली. आता सर्वसाधारण पाहतो म्हटलं तर या आपल्या भारतामध्ये M P S C, U P S C, clerical सर्व एक्झामची तयारी करणारे पोरं आहे आणि आता जी त्यांनी निर्णय लावलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा एमपीएससी युपीएससी वाले.
वेबसाईटवर, नोकर भरतीच्या वेबसाईटवर जो दिसला आहे ते पाहून सर्व विद्यार्थी गोंधळात आहे. त्यांना जर पेपर सुरुवातीला जर झाला तर आपण कुठंच पोलीस भरतीत लागणार नाही यांचं यांना बिलकुल म्हणजे निश्चित झालं आहे. त्यांना वाटतं की आपण लागणार नाही, त्यामुळं फिजिकल पहिले व्हायला पाहिजे. वर्षभर त्यांनी फिजिकलची तयारी केली आहे आजपर्यंत दरवर्षी ज्या पद्धतीनं होत होता आणि सुरुवातीला काही नियमही चेंज झाले, फिजिकलमध्ये चेंज करण्यात आला, परंतु लेखी परीक्षा नंतरच घेण्यात आली होती आणि फिजिकलमध्ये जे विद्यार्थी एकाच पंधरा रेशोनी बोलवत होते जे फिजिकलमध्ये निघत होते त्यांना, तर यावेळेस एकाच पाच म्हणजे हा रेशो एकदमच कमी आहे. ह्या रेशो जरी वाढवून असता समजा एकाच पंधरा तर आम्ही थोडंफार मान्यही केलं असतं, पण तो एकाच पाच म्हणजे आमचे जे फिजिकल करणारे आहे, सकाळ सायंकाळी ग्राउंडवरती मेहनत करणारे विद्यार्थी आहेत, ते नक्कीच त्यांचा अभ्यास इतर परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कमी असतो आणि त्यामुळे ह्या पोरं त्या परीक्षेपासून वंचित राहणार आहे, त्या पोलीस भरतीपासून वंचित राहणार आहे.
हे जो सर्व समूह दिसतोय हे पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी आलेला युवक आहे आणि शासनाने वाटलं की शासनच खूप डोकेबाज आहे, तसंही त्यांना वाटतंय की यावेळेस तर सरकार हे काहीतरी वेगळेच आहे. त्यांनी या हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर संक्रांत आणली आहे फक्त एक छोट्याशा नियमाने, कारण की निवडणुका जवळ आहे. दाखवतो आम्ही सत्तर हजार नोकरी भरती करणार आहे, त्यातले पाच हजार आम्ही पोलीस भरती करणार आहोत, परंतु त्यात नियम असा बदलला की कोणाला लक्षातही नाही येईल असं त्यांना वाटलं. फक्त एक आहे की जी फिजिकल टेस्ट आहे ही नंतर होईल आणि लेखी परीक्षा आधी होईल, आणि असं जर झालं तर शासनाला माहिती आहे शंभर टक्के की यातला कोणी एक बी विद्यार्थी आज सिलेक्ट नाही होणार. मग कोण सिलेक्ट होईल? ज्यांना पोलीस व्हायचंच नाही, जे युपीएससी एमपीएससी बँकिंग ज्यांना क्लर्कियल व्हायचंय ते लोक याच्यात सिलेक्ट होतील आणि ते काही पोलीस भरतीला जाणार नाही. म्हणजे शासनाने दाखवून दिलं की आम्ही पोलीस भरती काढली होती पाच हजारची, परंतु आमचा क्रायटेरिया कोणी पूर्ण केला नाही, आणि असं करून ह्या पूर्ण ह्या पिढीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली आहे.
N T V news Marathi, Wani, Yavatmal.